जळगांव निं गावात डासांचा वाढता प्रभाव, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. मालेगाव तालुक्यातील जळगावनी गावात मोठ्या प्रमाणात डासांचा प्रभाव वाढल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात. ग्रामपंचायत प्रशासन धृतराष्ट्राच्या भूमिकेत. आपल्या लाडक्यांच्या परिसरात डास प्रतिबंध फवारणी, दलित वस्तीकडे डोळ्यावर पट्टी. डासांचा प्रभाव वाढल्याने दलित वस्तीमधील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची वाट पाहत आहे का? याआधी डासांचा प्रतिबंध औषध फवारणी करण्यात यावी अशी मागणी केली. मागील काही दिवसांपासून गावामध्ये डास प्रतिबंध फवारणीची मागणी नागरिक करत आहे. काही भागात फवारणी केली जाते. दलित वस्तीमध्ये डासांचा प्रभाव वाढल्याने मागणी करूनही फवारणी होत नसल्याने नागरिकांमध्ये संताप करण्याची वेळ आली आहे. सरपंच, ग्रामविकास अधिकारी धृतराष्ट्राच्या भूमिकेत दिसून येण्याचं चित्र दिसतंय. जळगावनी ग्रामपंचायतकडे अपुरी साधनसामग्री असल्यानं आरोग्य विभाग यांची सर्व यंत्रणा एकत्र करून किमान आठवड्यातून एक दिवस डास प्रतिबंध औषध फवारणी केली गेली पाहिजे. पण यामध्येही सतत अनियमितपणा आढळून येतोय. पूर्वी डासांचा प्रभाव टाळण्यासाठी औषध फवारणी करण्यात येत होती. सध्या डासांचा प्रभाव वाढल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. डासांनी चावा घेतल्याने डेंग्यू, मलेरिया यासारखे साथीचे आजार वाढण्याची शक्यता आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने नागरिकांच्या आरोग्याची सुरू केलेली हेळसांड याबाबत नागरिकांनी उघड नाराजगी व्यक्त केली आहे. जळगावनी गावामध्ये डास प्रतिबंधक फवारणी करण्यात यावी अशी मागणी नागरिकांमध्ये केली जात आहे.